आता आहे आपला संदेश न्यूज चॅनलमध्ये आपला सगळ्यांचा स्वागत आहे. मी अफरोज शेख. सर, आपण हे निवेदन काऊन दिलं? तर निवेदन सांगून द्या.
आज परतूर येथे माननीय मुख्यमंत्री यांना माननीय विभागीय जिल्हाधिकारी परतूर यांच्यामार्फत निवेदन देण्यात आलेलं आहे. हे निवेदन जरांगे पाटील जे आंतरवाली सराटीमध्ये आमरण उपोषणासाठी बसलेले आहेत त्याच्या संदर्भात आम्ही निवेदन दिलेलं आहे. याचं निवेदन देण्याचं कारण मागचं कारण असं की गेल्या महिन्यामध्ये, गेल्या 2 महिन्यापूर्वी वाशी मुंबई येथे माननीय मुख्यमंत्री यांनी जरांगे साहेबांना एक शुद्धीपत्र काढून सगळे सोयऱ्याच्या अंमलबजावणीच्या संदर्भात परिपत्र काढलं होतं आणि सगळे सोयऱ्याच्या साठी अंमलबजावणी करून संपूर्ण मराठा समाजाला मराठा आरक्षणाचा लाभ मिळवून देऊ असं आश्वासन तिथं दिलं होतं. परंतु नंतर निवडणूक आल्या आणि निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर माननीय जरांगे पाटीलांनी यांनी थांबून या कायद्याचा मानसन्मान राखून ते थांबले होते. परंतु या दरम्यानच्या काळामध्ये कुठलंही ह्याच्यामध्ये प्रगती झाली नाही आणि मराठा समाजाला या संदर्भात फायदा झालेला नाही. अनेक मुलांच्या नोकरीचा प्रश्न होता, पण तो त्याच्यापासून मिळाला नाही. सगळे सोयरेचा लाभ न मिळाल्यामुळं फार कमी लोकांचे प्रमाणपत्र हे मिळालेले आहेत आणि संपूर्ण मराठा समाजाला याचा लाभ व्हायला पाहिजे होता, तो झाला नाही. म्हणून आज ह्या जरांगे पाटलांनी पुन्हा आमरण उपोषण आंतरवाली सराटीचं सुरू केलेलं आहे आणि आजचा त्याचा पाचवा दिवस आहे. आपण पाहतो की आपण एक दिवस उपाशी राहू शकत नाही, परंतु जरांगे पाटलांनी आजच्या पाचव्या दिवसापर्यंत कुठलं पाणी पिलं नाही, जेवण तर सोडाच, अशी परिस्थिती त्यांची झालेली आहे. आम्ही काल तिथं गेलो होतो तर तिथं गंभीर असं वातावरण आहे, त्यांची प्रकृती खालावत आहे, परंतु अद्यापही या सरकारनं त्यांच्या या उपोषणाची नोंद घेतली नाही आणि नोंद न घेतल्यामुळं संपूर्ण मराठा समाजामध्ये महाराष्ट्रामध्ये नाराजी पसरलेली आहे. या सरकारच्या विरोधात जनक्षोभ होण्याची शक्यता आहे आणि म्हणून आज आम्ही त्यांना मुख्यमंत्र्यांना या उपोषणाकडे त्यांनी लक्ष द्यावं म्हणून हे निवेदन दिलेलं आहे. आम्ही असा ठराव घेतलेला आज की जालना जिल्ह्यामध्ये आमच्या परतूर मंठा तालुक्यामध्ये गावागावामध्ये जाऊन जागृती करायची आणि उपोषणं करायचे आणि लवकरच आम्ही परतूर या शहरामध्ये सुद्धा सकल मराठा समाजाच्या वतीनं आमरण उपोषणाचा निर्णय घेणार आहोत आणि आमरण उपोषणाला बसणार आहोत. संपूर्ण या निमित्तानं मी असं आवाहन करतो संपूर्ण मराठा समाजाला आणि जनतेला की ह्या मुख्यमंत्र्याच्या ह्या निष्काळजीपणाकडं लक्ष देऊन त्यांना याच्यामध्ये बाध्य करण्यात यावं, त्याच्यावर दबाव यावा म्हणून सर्वांनी आता पेटून उठलं पाहिजे आणि जरांगे पाटलाच्या पाठीशी राहिलं पाहिजे.
सरकारकडून आपली काय मागणी सर?
सरकारने सगळ्या सोयऱ्याच्या ह्या जो GR काढलेला आहे त्याची ताबडतोब त्यांनी अंमलबजावणी करायला पाहिजे.
तेव्हा सरकारला आपण काय निवेदन काय दिलेले आहे का नाही दिलेले आहे?
निवेदन जरांगे पाटलांनी दिलेलं आहे आणि आमच्या मागण्या मंजूर झालेल्या आहेत, परंतु त्याची अंमलबजावणी नाही. सगळे सोऱ्यांची अंमलबजावणी नसल्यामुळे ती अंमलबजावणी जर झाली तर मराठा समाजाला याचा फायदा होईल आणि.